नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे चॅनल सर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर रेसिपी व्हिडिओ आली आहे. रेसिपी म्हणजे rava cake बनवणार आहोत, बरोबर? rava cake बनवणार आहोत आज.
आणि rava cake बनवण्याचं निमित्त म्हणजे आमच्या आई बाबांची लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजे वेडिंग ॲनिव्हर्सरी.
ॲनिव्हर्सरी आहे. बाबांनी सांगितले मी क्रीमवाला cake खाणार नाही, मला खायचा तुझ्या हातचा रव्याचा cake. सो रव्याचा cake बनवण्यासाठी निया सज्ज आहे ना. निया, लगेच जाऊया आपण रेसिपीकडे.
मी सगळे नाही काढलेत पण.
ठीक आहे, आपण काय काय वापरणार आहोत ते सांग.
हां ठीक आहे. मी आता सध्याच्यात अर्धा कप दही घेतलं आहे.
अर्धा कप दही, हां
हां, त्यात अर्धा कप म्हणजे अर्धी वाटी, जे काय तुम्ही मेजरमेंट घ्याल ते एकच घ्या, म्हणजे वाटी घेतली तर वाटीच, कप घेतला तर कप.
हां परफेक्ट.
ओके, मला वाटलं वारा घालायला.
वारा वारा घालू, हे घ्या, वारा घालू. चला, आता हे तिने केलंय मिक्स.
मिक्स म्हणजे अजून मिक्स करायचं आहे. जे आता हे वेगवेगळं दिसतं ना, ते सगळं एकत्र झालं पाहिजे, इतपत आपल्याला मिक्स करायचं आहे.
हां ओके ओके.
आणि एक वाटी साखर,
आता ते अर्ध्या वाटी दहीमध्ये काय टाकलेलं पहिलं तू?
काहीच नाही, फक्त अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तेल आणि आता एक वाटी साखर.
हां हां ओके.
साखर आपण बॅच वाईज टाकूया.
हम्म, जसं आपल्याला रिक्वायर लागेल तसं थोडं थोडं आपण वाढवत जाऊ.
हां, आणि मी साखर दळताना म्हणजे पिठी साखर केली होती, त्यात वेलची पण टाकली होती फ्लेवरसाठी.
हां ओके ओके.
म्हणजे बोलाल हे काय काळं काळं,
हां, नाही नाही, असं नाही म्हणणार. आपले दर्शक खूप छान, म्हणजे काय म्हणतात त्यांना, ते माझं आळं असो किंवा आलं असो ते पण समजून घेतात, तर आपल्या वेलचीला पण समजून घेतील.
तुम्ही त्यात फ्लेवर वेगवेगळे यूज करू शकता, जसं की व्हॅनिला, पायनॅपल, तुम्हाला हवं ते.
हां हां ओके. हे beat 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 करायचं आहे.
ते इमल्सिफाय झालं पाहिजे.
इम हां, इमल्सिफाय एक नवीन शब्द आलेला आहे, याचा अर्थ
एक जीव एक.
एक जीव एक प्रेम एक ध्यास.
ओके, हे दोन बाजू
हां, आता आधीची पिठी साखर इमल्सिव्ह झालेली आहे, त्यानंतर ही पिठी साखर टाक सी सी कर जिभेला पळ पळायला लागला आट्या माझ्या.
म्हणजे ते तेल दही सगळं असं वेगवेगळं वाटत होतं, ते सगळं एकत्र झालंय.
हां ओके.
हां, असं वारा घाल जरासं, बरं वाटतं.
ते बाजूला वारा घालण्याची प्रक्रिया चालू आहे.
गरमच होतंय थोडं.
उष्णता सगळ्यांनाच लागलेली आहे.
ओके, झालं एकत्र.
हम्म हम्म हे काय पाहताय तुम्ही? ही कसली चाचणी?
साखर कुठे अशी म्हणजे क्रिस्टलाइज तर नाही ना, म्हणजे ते जा
क्रिस्टलाइज, सेकंड शब्द क्रिस्टलाइज, याचा अर्थ
काय नाही, क्रिस्टल म्हणजे काय, काय म्हणजे हां,
दा, दाणे दाणे किंवा हा घट्ट म्हणजे काय?
नाहीतर ना मग ते जसं वरवर cake वर असे ते ब्राऊन ब्राऊन स्पॉट्स येतात, तसं नाही यायला पाहिजे.
हा अच्छा.
बस, जास्त नाही.
हम्म आता
आता यात हा दीड कप रवा आहे.
दीड कप, म्हणजे छोटी एक वाटी घेतली तर त्याच्या अंदाजाने दीड कप रवा घेतलाय आपण.
जे काही घ्याल ते एकाच मापाने घ्या,
हम्म. म्हणजे चुकायला नको, माप चुकायला नको, अंदाज चुकायला नको.
वाटी किंवा रवा भिजवायचा आहे
हे काय?
आणि अर्धा कप मैदा
मैदा.
बाइंडिंगसाठी, नाहीतर रव्याचा cake व्यवस्थित होत नाही. आता हे दूध टाकते. हा, दूध
हे काय आहे ते? दूध, मिल्क.
इमल्सिफाय करूया.
Emulsify, yes yes, emulsify करण्याचा प्र हे सुरू झालेलं आहे आपलं.
सगळंच दूध नाही टाकणार मी,
हम्म, थोडंसं मांजरीसाठी ठेवून देणार आहे.
नाही.
मग
आता हे थोडं दूध सगळे एवढं एवढं ठेवते मी.
चहासाठी.
नाही, हे दूध एकत्र झालं म्हणजे मिक्स झालं ना, कारण रवा भिजत ठेवायचा या दुधात,
मग हां, ओके,
आणि रवा पूर्णपणे भिजला ना म्हणजे फुगला ना दुधात, की मग त्याच्यावरून आपल्याला पिठी पिठी साखर बोलते, <laughs> बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे.
हां, ओके,
मग त्याच्या वेळेला बेकिंग पावडरवरती दूध टाकायचं, म्हणजे ते असं फसफसेल ना.
हां, फर्स्ट वसेल, तिसरा शब्द.
आता मराठी, आता मी काय इंग्लिश बोलले
नाही, ठीक आहे, चालेल.
नुसताच.
तर बऱ्या प पद्धतीने बऱ्या प्रकारे ते एमल्सिफाय झालेलं आहे आणि हा शब्द माझ्या लक्षात राहिल्यामुळे निया खूप खुश आहे.
आता हे सगळे एकत्र झालंय.
हम्म
आता याला पंधरा ते वीस मिनिटं असं राहू देऊया, म्हणजे रवा भिजेल आणि त्यानंतर पुढची procedure.
हम्म हां, Okay.
Fifteen minutes later.
तर मित्रांनो पंधरा मिनटं पूर्ण झालेले आहेत आणि पंधरा मिनिटानंतर काहीतरी नवीन आपल्या समोर दिसतंय. हे काय आता?
आता हे भिजेपर्यंत मी बेसिक बेसिक तयारी करून ठेवली, म्हणजे देसी जुगाड आपला ॲज युजल.
हां, काय काय केलं म्हणजे समजलं नाही.
आता आपल्याकडे ओव्हन नाही आहे ना, मग आपण टोपात करणार आहोत.
हां, ओके. मित्रांनो, हर चीज़ का सॉल्यूशन अपने पास है. अगर आपके पास ओवन नहीं है, ठीक आहे, ओव्हन आहे तुमच्याकडे, लाईट नाही, काय कराल आता बोल.
असं काय नाही, म्हणजे सगळेच करतात.
हां, तर आपण ओव्हन नसताना आपण देसी जुगाड केलाय. हा टोप घेतला, टोपामध्ये काय घेतलंय आपण?
टोपात मी एक रिंग ठेवली आहे टोपाच्या आत, ते टोप प्रीहीट करायला ठेवलं आहे.
ओके, हां, ओके
हां, लो फ्लेमवरच ठेवलं आहे.
ओके ओके ओके. तर आपण हां,
आणि दुसरं म्हणजे आमच्याकडे cake टीन नाही आहे.
ओके, cake टीन सुद्धा नाही. ओके, त्यासाठी काय केलं आपण? नाही नाही, हे हसायचं काय, आपण जुगाड सांगतो लोकांना, आपलं काम झालं पाहिजे, cake बनला पाहिजे.
कुकरचं भांडं <laughs>
ओके, बेस्ट बेस्ट, ब्रॅव्हो.
त्याला ग्रीस करून घेतलं आहे, ग्रीसिंग केले तेलाने आणि मैदा डस्ट केला आहे.
तेलाने बाजूला, हां, ओके.
त्याच्या आत टाकायला ड्रायफ्रुट्स थोडेसे कट केलेत, त्याच्यात पण थोडंसं मैदा टाकलं आहे, नाहीतर मग ते खाली जाऊन बसतात विदाऊट मैदा.
हम्म हां बरोबर. ड्रायफ्रुट्स म्हणजे हे काय? काजू काजू हां ओके ओके.
काजू, बदाम आणि थोडंसं पिस्ता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते.
आणि ते पिठी साखर आहे ती?
नाही, हे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आहे. हा वर टॉपिंगसाठी थोडेसे असे कट केलेत.
ओके ओके ओके, समजलं समजलं. चला पुढे बोलूया.
आता मैदा बऱ्यापैकी फुगलेला आहे, म्हणजे असा भिजला आहे त्याच्यात.
हम्म हम्म
आता आपण आधी ड्रायफ्रुट्स टाकूया. ओके,
हम्म
आता त्याच्यावरती हे बेकिंग पावडर अर्धा अर्धा चमचा आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा.
अर्धा अर्धा चमचा. ओके.
आणि आता याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे ते आपण शिल्लक ठेवलेलं दूध.
दूध. ओके.
ओके, हे दिसतं असे ॲक्टिवेट झालं आहे, ते दिसते काय?
हम्म काय? हां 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 हे बघा, फोम तयार होतोय, फोम.
हां, त्याच्यासाठी मी हे मुद्दाम ठेवलेलं.
ओके.
आणि असं क्विक मिक्स करून घेऊया
हम्म हम्म
राहिलेलं दूध. आवाज आला हो.
पूर्णपणे दुधाचा वापर झालेला आहे.
हां, जेवढं आपण दूध घेतलेलं तेवढं सगळं वापरलं.
आणि हां पण घेऊन जा.
आता हे झालंय, हे आपण आता या ह्याच्यात पोर करूया.
हम्म
तिथे तू धडपडशील. मला वाटेल मी एकटी आहे. आता हे टाकू वरून थोडेसे
पिस्ता, काजू, बदाम आहेत का ते?
बदाम. ते पण बदाम नाही ओळखताय.
सॉरी शक्तिमान.
सॉरी शक्तिमान. डन, ही प्रोसिजर झालेली. आता राहिली ती बेकिंगवाली. ही भांडी पडली की नाही
ह्याच्या आतमध्ये काय केलं ते?
त्याच्यात रिंग ठेवली आहे.
हाईट हाईट द्यायला. ओके. आता हे जाणार याच्या आतमध्ये. परफेक्ट.
वाजले किती? सहा वाजून पाच मिनिट.
आता वाजले आहेत सहा वाजून पाच मिनटं. आता आपण कधी याला उतरवणार?
मध्ये मध्ये बघत राहायला लागेल.
पंचवीस तीस मिनिट, जास्त वेळ नाही बघायचं.
ओके,
पंचवीस ते तीस मिनटं तर लागतील.
आपण बघू मध्ये मध्ये कसं होतं.
आज
सो आता पंचेचाळीस मिनिटं आपण वाट बघू जास्तीत जास्त.
सुरुवातीचे पाच मिनटं आपण हाय फ्लेमवर ठेवूया, नंतर मग लो फ्लेम.
ओके, लो फ्लेम करायची. ठीक आहे. आता मित्रांनो भेटूया हे तयार झाल्यावरती की थोड्या वेळाने दाखवायचं आहे, मध्ये मध्ये चेक करताना दाखवूया.
चेक करताना दाखव.
सो थांबूया. मित्रांनो इथे cake होतोय आणि इथे थोडंसं खाण्यासाठी नाश्ता करण्यासाठी काहीतरी आणलंय. मम्मीने काय आणलंय, पाणीपुरी आणली आहे, शेवपुरी आणली आहे, भेळ आणली आहे आणि सुकापुरी पण त्यांनी दिली आहे.
तिखट नाही पण.
सो तुटून पडलेले आहेत, तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो आता आपण पहिला किती मिनिटं झाले, अर्धा तास तीस मिनिटं झालेले आहेत आणि पहिला अटेम्प्ट म्हणजे काय म्हणतात त्याला, पण बघायला चाललोय की होतोय होतोय होतोय.
तीस मिनटं झाली. होतोय होतोय अजून झालेलं नाही आहे.
अजून जा, किचन अभी बंद है, वडापाव बाद में मिलेगा. अजून झालेलं नाही आहे, अजून दहा मिनिटं तरी ठेवायला लागेल असं निया म्हणते.
अजून दहा मिनटं ठेव.
बघूया अजून दहा मिनिटांनंतर बघू काय होतंय ते. तर आता वाजले मित्रांनो पावणे सात आणि तब्बल फॉर्टी फाय मिनिट्स झालेले आहेत. हां येस, इसने तो शेप ले लिया है बेटा आणि मॉइस्ट पण झालेला आहे.
बेस्ट आणि चिटकत तर नाही ना, म्हणजे शिजेल.
हां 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 आणि सुगंध पण खूप छान दरवळतोय. येस येस, आता ह्याला अजून ठेवायचं आहे नाही, आता याला आपण केलंय बंद.
नाही नाही झालं.
फॉर्टी फाय मिनिट्स मित्रांनो, फॉर्टी फाय मिनिट्स लागले आणि फॉर्टी फाय मिनिट्समध्ये हा तयार झाला, प्रॉपर तयार झाला. आता ह्याला आपण जेव्हा प्लेटमध्ये घेऊ तेव्हा दाखवू कसं आहे ते, कसं झालंय तो एक्झॅक्ट तेव्हा कळेल तुम्हाला. आलटी पलटी दे घुमाके.
हे काय शेव खाल्ली की
अच्छा, ह्याला मारले पलटी आपण. त्यानंतर हां ओके, ठोकिंग ठोकिंग डँग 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 डँग. आता याला परत आलटी मारायचं. ये सोफिस्टिकेटेड. डँग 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 To you, happy anniversary dear mama papa, happy anniversary to you.
हे गरम आहे का? Soft soft
बाबा आहे, बाबा आवडीने खातील आज.
हा हा
ऍक्च्युली मस्त झाला cake.
बाय बाय.
एक पीस दे.
ठेवू का?
एवढी गप्प का झाली?
हम्म, हम्म. एक नंबर.
चल, एवढं सोनं टाकायचं.
तर मित्रांनो, cake हा तयार झाला आहे. एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये हा cake पूर्ण तयार होतो. तुम्हाला हा cake कसा वाटला ते नक्की सांगा. आ, सगळे जुगाड तुम्हाला सांगितले आहे. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर, आणि जर तुमच्याकडे cake पॅन, ते cake चं काही भांडं नसेल तर काय करायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला नियाने प्रॉपर सांगितलेल्या आहेत. सो या व्हिडिओला करूया एंड. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशा छान अशा व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.